कोल्हापूर बसस्थानक पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात वर्दळीचे बसस्थानक, जेथे रोज 50,000हून अधिक प्रवासी प्रवास करतात. गेल्या 25-30 वर्षात यामध्ये अनेक बदल होत गेले, पण आजसुद्धा तेवढ्याच तत्परतेने आपली सेवा देत आहे. दर 5 मिनिटामध्ये सुमारे 10 ते 15 बसेस आत प्रवेश करतात व तेवढ्याच बसेस इथून मार्गस्थसुद्धा होतात. मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महापुरुषांचे दर्शन घडते. तिथून थोडे पुढे गेल्यानंतर एक वर्तमानपत्रांचा स्टॉल लागतो, जिथे एक मुरलेला वाचक 10 ते 15 मिनटं तरी रेंगाळतोच. प्रवाशांच्या करमणुकीसाठी आणि जाहिरातींसाठी ठिकठिकाणी TVसुद्धा लावण्यात आलेले आहेत. सगळ्यात डोकेदुखीचं काम म्हणजे वाहतूक नियंत्रण कक्ष, जिथे दिवसाला हजारो प्रवासी अनेक प्रश्न विचारत असतात. सध्या नवीन टेक्नॉलॉजीच्या अनेक बसेस महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये कंट्रोलसाठी ड्रायव्हरला स्क्रीनसुद्धा देण्यात आलेली आहे. खंत फक्त एकाच गोष्टीची वाटते, ते म्हणजे नवनवीन बसेस तर येत आहेत, पण अजूनसुद्धा काही भागात अत्यंत निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत, ज्यात ह्या नवीन बसेस आपले सौंदर्य किती दिवस टिकवून ठेवतील देवच जाणे. जसा की कराड पाटण महामार्ग. माफ करा, मी याला महामार्ग म्हणालो, खरं तर याला तळेमार्गच म्हणायला हवा.